उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच झालेल्या त्यांच्या एका भाषणात बोलताना आपण मुलाला आणि वडिलांना निवडून दिलेलं आहे, आता सुनेला निवडून द्या, पवार आडनावाला मत द्या, अशा प्रकारचं एक विधान केलं होतं. त्यालाच प्रत्युत्तर देताना शरद पवारांनी मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार ओळखा अशा आशयाचं एक विधान केलं. त्यावरून त्यांचा रोख हा सुनेत्रा पवार यांच्याकडे होता. बाहेरून आलेले पवार असा उल्लेख त्यांनी सुनेत्रा वहिनींचा केला असं बोललं जातं आणि त्यावरूनच राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या ज्या आहेत रूपाली पाटील ठोंबरे यांनी एक पोस्ट लिहिली आहे. त्याच पोस्टबाबत आपण त्यांच्याकडूनच जास्तीची माहिती जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, पोस्ट तुम्ही खूप मोठी लिहिली आहे, काय नेमक्या भावना आहेत? तुम्ही असं म्हणताय की सासूरवाशिणींचा अपमान पवार साहेबांनी केला.
ती पोस्ट आमच्याच ताई आहेत, त्यांनी खरं आम्हाला पाठवली आणि ती त्या पोस्टमधलं एकन एक शब्द हा वास्तव्याच्या ह्याच्यात जाणीव देऊन सुनांना, आयांना वेदनादायक जे काही पवारसाहेब बोललेले त्याचं दुःख त्या पोस्टमधनं दिसतंय. एक लक्षात घ्या, निवडणुका येतात, निवडणुका जातात. अजितदादा म्हणले की तुम्ही वडिलांना निवडून दिले, लेकीला निवडून दिले, आता सुनेला निवडून द्या. आणि या वक्तव्यावर ज्यांनी म्हणजे मोठ्या साहेबांनी महिला धोरण आणलं, महिलांना सक्षमीकरणासाठी, महिलांना राजकारणामध्ये सामावून घेण्यासाठी जी धोरणं आखली, त्या विधानाला हे विसंगत धोरण पवार साहेबांनी केलंय याचा आम्हाला विश्वासच बसत नाहीये. म्हणजे मूळ पवार आणि बाहेरचे पवार याचा अर्थ काय घ्यायचा? मी म्हणते लेक ही लक्ष्मी आहे तर सून ही महालक्ष्मी आहे. आज एक मुलगी तुमच्या कुळामध्ये येते, तुमचा कुळ वाढवते, तर तिला जर तुम्ही बाहेरची जाणीव करून देत असाल तर मला वाटतं हे सुनेंना, महिलांना, आयांना, इवन शरद पवार साहेबांच्या ज्या पत्नी आहेत म्हणजे काकी, हा आमच्या सगळ्यांचा अपमानच आहे ना हो. आणि सगळ्यात मोठं दुःख की हे वक्तव्य हे मोठ्या साहेबांनी केलेले की त्याचा आम्हाला आश्चर्याचा धक्का बसलाय की मोठे साहेब असे वक्तव्य करूच कसे शकतात. म्हणजे बारामतीमध्ये ज्या काही सुना आलेल्या आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या सुना आहेत त्या बाहेरच्या आहेत. म्हणजे बाहेरच्या मुली तुमच्या घरात येणार, तुमचं घर कुटुंब वत्सल्य करणार, तुमचं कुळ वाढवणार आणि ज्यावेळी त्यांना सन्मान द्यायची वेळ येते किंवा त्यांना काहीतरी त्यांच्या अधिकाराचं, त्यांनी आत्तापर्यंत घेतलेल्या कष्टाचं द्यायची वेळ येते, तेव्हा तुम्ही तिला बाहेरची म्हणून दुधातल्या माशीसारखी जी काही बाहेर काढण्याची वागणूक दिलेली ना, याचं प्रचंड दुःख आणि वेदना झालेल्या आहेत आम्हाला, आणि म्हणून ती पोस्ट केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे वक्तव्य माननीय शरद पवार साहेबांनी बोललेले, ही अपेक्षा महिलांना नव्हती. त्याच्यामुळे खेदाने म्हणावं लागेल, नाईलाजाने म्हणावं लागेल की लेकीच्या पोटी पोटच्या लेकीच्या प्रेमापोटी सुनेला त्यांनी बाहेरची जे बोलून वक्तव्य केलेले त्याचा सर्व सुना माता यांना नक्कीच हे आवडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं उत्तर ते देतील. आणि असं वक्तव्य शरद पवार साहेबांनी का केलं, कारण का सहसा कधीही त्यांचे शब्द नाही हे होत, परंतु इलेक्शनच्या या 2024च्या याच्यामध्ये पोटच्या लेकीमध्ये शेवटी धृतराष्ट्र झाल्यासारखे जाणवले आणि तेच दुःख आम्ही त्या पोस्टमधनं सांगितलेले. मोठ्या साहेबांकडनं ही अपेक्षा नव्हती, अजिबात नव्हती. विकासावर बोलले असते किंवा मी म्हणतो म्हणून तुम्ही सुप्रिया सुळेंना पवार सुळेंना मतदान करा असं म्हणले असते तर ठीक आहे, ते इलेक्शन आहे, त्या कॅम्पिंगमध्ये आपण समजू शकतो. परंतु मूळ पवार आणि बाहेरचे पवार हे वक्तव्य कदापि सुना सहन करणार नाही. हा एक सुनांचा खूप मोठा अपमान आहे. त्यांच्या त्या दुसऱ्या कुळामध्ये जाऊन जे अस्तित्व निर्माण केले त्याला एक मोठी चपराक दिल्यासारखे साहेबांचं वक्तव्य आहे.
ताई, आत्ता कुठेतरी असं वाटत नाही का की पवार कुटुंब जे आहे ते प्रचंड दोन गट पडलेत आणि वैयक्तिक लेवलला येऊन आता टीका टिप्पण्या व्हायला लागल्यात? हे खूप दुर्दैवाचं आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आत्ताचं जे राजकारण आपण पाहतोय तसं वाटत नाही का?
नक्कीच दुर्दैवाचं आहे, कारण का निवडणूक येता जातात, पर्सनल लेवलला किंवा खाजगी आयुष्यात एवढ्या खाली जाऊन बोलायला इतर लोकांनी बोललं मान्य होईल, परंतु पवार कुटुंबातनं आणि त्यातनं मोठ्या साहेबांनी बोलणं म्हणजे खरंच कुठेतरी पटत नाही आहे. ही राजकारणाची पातळी कधी नव्हती. राजकारणाची पातळी अशा पद्धतीने खालच्या दर्जाला खरं मोठे साहेब कधी सोडत नाहीत, पण आत्ता असं काय झालेलं आहे किंवा कोण कोणत्या पद्धतीने चाललेलं आहे आणि याच्या मागचे म्हणजे कुणी इनपुट दिले किंवा कसे काय, पण असंही आहे की शरद पवार साहेब कुणाच्या इनपुटवर चालणारे नाही आहेत. म्हणूनच आम्हाला तिथं सांगावंसं वाटतं की राजकारणामध्ये खाजगी लेवलला न बोलता डेव्हलपमेंटवर, विकासावर किंवा तुम्ही काय केलेलं आहे किंवा काय करणार आहात याच्यावर जर राजकारण्यांनीच आणली तरच ही पातळी अजून हीन होणार नाही. ही जबाबदारी सर्व राजकारण्यांची आहे आणि ज्येष्ठ नेत्यांची तर त्याहून आहे.
ताई, आणखी एक प्रश्न आहे की जसं आता तुम्ही जी पोस्ट केलीत की पवार साहेब सुनेत्रा वहिनींना बाहेरचं असं म्हटले, मात्र हीच गोष्ट जर आपण अजितदादांच्या दृष्टिकोनातून पाहिली तर ते सुद्धा असं म्हटले होते की पवार आडनावावरती लक्ष द्या, पवार आडनावाला मतदान करा, तर मग सुप्रिया सुळे आता बाहेरच्या आहेत असं त्यांच्या विधानाचा अर्थ निघू शकतो?
नाही, एक लक्षात घ्या, तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्याच्यात अजितदादा काय म्हणले की तू जे भावनिक केलं जाते, म्हणजे तुतारी गटाकडनं जे भावनिक आव्हान लोकांना केलं जाते, 15 वर्षे सुप्रिया सुळे तिथे खासदार आहेत, स्वतः अजितदादा म्हणजे त्यांचे बंधूच त्यांच्या इलेक्शनसाठी प्रत्येक वेळी अग्रेसर पुढे होते, हे कोणी नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे लोकांना भावनिक न होता, जर तुम्ही भावनिक होताय तर भावनिक न होता तुम्हाला पवारांनाच मतदान करायचंय, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यात स्वतःला गिल्टी मानून घेऊ नका, असा अजितदादांचा जो सांगण्याचा प्रयास होता. त्याच्यामध्ये ना त्यांनी कुठे मोठ्या साहेबांवर टीका केली ना सुप्रिया सुळेंवर टीका केली की बाबा आत्तापर्यंत तुमचं म्हणणं आहे की पवार कुटुंबांना तुम्ही मतदान करत होते, मग आता आम्ही कसं काय म्हणजे सुप्रियाताईंना मतदान करत होते, तर पवारांनाच तुम्हाला मतदान करायचं आहे, तुम्ही गिल्ट करू नका किंवा भावनिक कुठे फसवू नका, ह्या सांगण्याचा उद्देश अजितदादांचा होता. आणि त्याच्या विरुद्ध जर मोठ्या साहेबांचा विषय बघितला तर मूळ पवार आणि बाहेरचे पवार, म्हणजे आता मी माझ्या सासरी जेव्हा जाते तेव्हा माझ्या सासरकडे मी जीवाचं रक्ताचं पाणी करते आणि माझ्यावर जेव्हा वेळ येते तेव्हा माझ्या सासरकडचे म्हणतात तू कुठं आमची, तू बाहेरची आहे, मग आम्ही तुमच्या घरी राबणार आहे, उपरे होतो आणि त्या उपऱ्यातनं तुम्ही आमच्याकडनं सगळं करून घेतलं किंवा जे काय तुमचं आम्हाला त्या घरामध्ये जे आमचं अस्तित्व होतं ते एका झटक्यात एका इलेक्शनमध्ये संपलं. हे महिलांचं दुःख, हे सुनांचं दुःख आहे, हे लक्षात घ्या.
तर एक शेवटचा प्रश्न आहे की आत्ता इथे जशी कंडिशन आपल्याला पाहायला मिळते तशीच फार फार तर थोडीफार वेगळी म्हणता येईल परिस्थिती आपल्याला खडसे कुटुंबामध्ये सुद्धा पाहायला मिळते. म्हणजे रक्षा खडसेंविरोधात लढायला नको किंवा प्रचार करायला नको म्हणून आत्ता एकनाथ खडसे साहेब पुन्हा भाजपमध्ये जाणार आहेत. तर या दोन केसेस कसा बघताय तुम्ही याकडे?
ज्या एक लक्षात घ्या, राजकारणाबरोबर आपलं कुटुंब हे प्रत्येकाने जपलं पाहिजे. तुम्ही किती मतभेद आणताय किंवा ते मतभेद आणल्यानंतर ते तुमचे मतभेद चार भिंतीत राहतायत का समाजासमोर येत आहेत, ही सर्वस्वी रिस्पॉन्सिबिलिटी त्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याची आहे. बघा, रक्षा खडसे जी सून आहे तिच्यासमोर आपल्याला उभं राहायचं नाही म्हणून खडसे साहेबांची घर वापसी झाली, तर त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे, लोकशाहीमध्ये त्यांनी कुठं जायचं नाही. परंतु हे समजणं, उमजणं आणि समाजाला संदेश देणं हे त्या लोकप्रतिनिधीचं किंवा त्या राजकारणी माणसाचं कर्तृत्व म्हणा किंवा विचार आहे, त्या विचाराने ते गेलेले आहेत. म्हणजे खडसे साहेबांची घर वापसीला ठीक आहे, त्यांना वाटलं असेल, आधी वाटलं त्यांना राष्ट्रवादी द्यावं, राष्ट्रवादी झाले, आता त्यांची घर वापसी झाली. ते स्वतःच्या सुनेच्या विरोधात पण उभं राहू शकत होते, परंतु त्याचा इम्पॅक्ट, त्याचा जो परिणाम आहे हा सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक घरावर, प्रत्येक कुटुंबावर, प्रत्येक व्यक्तीवर होणार आहे. त्यामुळे त्या त्या राजकारण्यांनी ठरवलं पाहिजे की आपण लोकप्रतिनिधी म्हणून समाजाला काय देतो.
नक्कीच माझ्याबरोबर रूपाली पाटील होत्या. त्यांनी ज्या प्रकारे आपल्याला सांगितलं की पवार साहेबांकडून अशा प्रकारचं वक्तव्य होणं हे खरंच खूप दुर्दैवाचं आहे. महिला धोरण त्यांनी राबवलं, महिलांविषयीचे अनेक निर्णय त्यांनी घेतले, मात्र सुनांना कुठेतरी आपण उपरे आहोत का अशा प्रकारची भावना त्यांच्या या वक्तव्यानंतर आता मनात निर्माण होताना पाहायला मिळतेय. त्यांनी सर्व सुनांचा अपमान केलाय अशा प्रकारचं विधान रूपाली पाटील यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे वैयक्तिक लेवलला जी कुठेही टीका टिप्पणी आता आलेली आहे राजकारणातली, या सगळ्यातून राजकारण बाजूला पडणार का आणि व्यक्तिगतच कुठेतरी या सगळ्या गोष्टी बाहेर येणार का हे सुद्धा येत्या काळात कळेल. आणि हे जे सध्या पवार विरुद्ध सुळे हे जे काही चालू आहे ते खरं तर कधी संपणार आणि 4 जूनला निकाल काय लागणार याकडे सध्या सगळ्यांचंच लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.